सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, आज 6 जून 2025 छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपूर्ण भारतामध्ये, जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि प्रमुख जो सोहळा आहे तो मराठ्यांची जी राजधानी आहे रायगड या ठिकाणी दिमागदार अशा प्रकारचा सोहळा संपन्न होत आहे. या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा प्रकारचे कीर्तनकार हरिभक्तपरायण श्रीकृष्ण महाराज उबाळे सर आपल्याला माहिती देत आहेत.
नमस्कार.
शिवराज्याभिषेक दिन सोहळा हा का साजरा केला जातो दरवर्षी?
छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे स्वराज्य स्थापन केलं, तर त्या आज 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला, त्यानिमित्त हा दिन साजरा केला जातो.
या शिवराज्याभिषेक दिनाला कोणीतरी विरोध केला होता असंही ऐकण्यात आलेलं आहे.
विरोध वगैरे काय केला नव्हता तसा, पण विषय असा होता की शिवाजी महाराज ज्यावेळेस राज्याभिषेक करण्यासाठी, शिवाजी महाराज ते राजेच होते, त्यांना सगळे शिवाजी राजा, शिवाजी महाराजच म्हणायचे. परंतु अभिषिक्त राजा म्हणजे अभिषेक झालेला राजा हे झाल्याशिवाय धर्माचे विविध कार्य करता येत नव्हते. त्यामुळं मग ज्यावेळेस वेळ आली की अभिषिक्त राजा व्हायचं, राज्य अभिषेक करायचा म्हणजे राजाचा अभिषेक करायचा आणि राजा व्हायचं, तर त्यावेळेस इथली जी व्यवस्था आहे किंवा धर्मानुसार जे क्षत्रिय आहे त्यांनाच राजा होता येतं किंवा ब्राह्मण क्षत्रिय आहे यांनाच राजा होता येतं. आणि शिवाजी काय झालं माहिती आहे का, एक हेमाद्री नावाचा माणूस आहे, त्याने एक ग्रंथ लिहिला होता. त्याच पद्धतीने धर्माच्या समजुतीनुसार तात्कालीन की परशुरामांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली होती, त्यामुळे आता क्षत्रिय वंश शिल्लक नाही. मग त्यामुळं त्या काळातले जे पंडित वर्ग होते त्यांनी असं ठरवलं की बाबा शिवाजी महाराजांना राजा होता येणार नाही, कारण ते क्षत्रियच नाहीत. अशा पद्धतीचा विरोधाभास झाला. महाराष्ट्रामध्ये आपल्याला अभिषेक करण्यासाठी महाराजांना पंडित मिळू शकला नाही आणि म्हणून मग त्यांनी गागा भट जे आहेत काशीवरून त्यांना पाचारण केलं.
शिवराज्याभिषेक दिन सोहळा हा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. रयतेचं कल्याणकारी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. या शिवराज्याभिषेक सोहळ्याला आपला महाराष्ट्र आणि भारत सोडताही काही मान्यवर मंडळी आले होते. कोण आले होते?
भारत सोडता म्हणता येणार नाही, ते भारतातलेच होते.
इंग्रज आले होते ना, इंग्रजांचं पण आहे ना.
भारतातलेच ते अधिकारी होते. त्याच्यामुळं भारत सोडता भारत ते इथले राज्यकारभार करणारे जे वकील होते वेगवेगळ्या राज्याचे, जसं आपल्या एखाद्या देशाचं हे असतं का नाही, मंत्रिमंडळात शपथविधीला जसे वेगवेगळे प्रतिनिधी येतात, तसे वेगवेगळे त्या काळातले जे राजे होते इथले वेगवेगळे, आणि तसं इंग्रजांचे डच.
आणि हे पण आले होते.